चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचंय, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menucard.org या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठी उद्या मतदान होते. शिवसेना भाजप युतीचे विनायक राऊत, महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे निलेश राणे आणि काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे नवीनचंद्र बांदिवडेकर यांच्यासह 12 उमेदवार रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात निवडणूक रिंगणात आहेत. असं असलं तरी विनायक राऊत आणि निलेश राणे यांच्यातच प्रमुख लढत असेल. त्यामुळे तळ कोकणातल्या या लढतीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी उद्या 23 एप्रिलला मतदान होत आहे. शिवसेना भाजप युतीचे विनायक राऊत रिंगणात आहेत, तर दुसऱ्या बाजूनं महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे निलेश राणे रिंगणात आहेत. निलेश राणेंच्या प्रचारासाठी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे संस्थापक माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी संपूर्ण मतदारसंघात जोरदार सभा घेतल्या. गर्दीचा उच्चांकसुद्धा गाठला. तर विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या एकाच दिवशी 2 सभा झाल्या. त्या मानाने काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकर यांच्या फारशा सभा झाल्या नाहीत. त्यांनी घरोघरी प्रचारावर भर दिला. त्यामुळे खरी टक्कर निलेश राणे आणि विनायक राऊत यांच्यात होणार आहे. विनायक राऊत यांनी जोरदार प्रचारसभा घेतल्या, तर निलेश राणे यांच्या प्रचारादरम्यान आमदार नितेश राणे यांनी सिंधुदुर्गातली गावं पिंजून काढली. राऊत आणि राणे यांनी प्रचारात आघाडी घेतल्यानं खरी लढत या दोन उमेदवारातच होणार आहे. दोघांनीही आपापल्या विजयाचे दावे केले आहेत. त्यामुळे मतदार कोणाच्या बाजूनं कौल देतो ते उद्या ठरणार असलं तरी निकालासाठी 23 मेपर्यंत म्हणजेच तब्बल 1 महिना प्रतीक्षा करावी लागणार आहे. रामचंद्र कुडाळकर, Kokan Now, Sawantwadi.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com वर.